कारल्याचं नाव काढलं की नाक मुरडलं जातं, तोंड वाकडं करतात. मुलं तर अजिबात कारलं खात नाहीत, कारण कारलं कडू लागतं म्हणून. कारल्यामुळे आपल्या शरीरातील शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते, मधुमेहाचा त्रास कमी होतो. तर ह्यामुळे असे भरपूर फायदे आहेत, परंतु कडू असल्यामुळे खाणं टाळतात. तर आज मी अशा पद्धतीने भाजी बनवणार आहे, तर अजिबात कडू लागणार नाहीत आणि आवडीने खाऊ शकतो. तर चला बनवूया. नमस्कार, Sharmila's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी आज कारल्याची भाजी बनवणार आहे. तर ही कारली घेतल्यात मी आणि त्यावरचे स्वच्छ अशी मीठ पाण्यातून धुवून घेतलेले आहेत आणि हे काटे पूर्ण काढून टाकलेत, सो सोलून घेतलेत. हे बघा, अशा पद्धतीने हे मी काटे काढून घेतलेले आहेत. तर आता तिच्या बिया आपण काढून घेऊया. तर त्यासाठी असे मी कापून घेते गोलाकार. तुम्हाला हव्या असतील तर ते उभे सुद्धा कापू शकता, मध्ये उभं कापून त्यामधल्या बिया काढू शकता. तर मी असं गोलाकार असं काढून घेते आणि त्यामधल्या बिया काढायला सुद्धा सोपं जातं. अशासुद्धा कापलं तर तरी हे बघा, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कापून त्याच्या बिया काढू शकता. तर आता मी या सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, तर असे गोलाकार मी कापून घेतलेले आहेत. तर आता त्याच्यामध्ये आपल्याला खड्याचं मीठ घालायचं आहे. तर मी दोन चमचे खड्याचं मीठ घातलंय. आता ते हाताने असं चुरून घ्यायचं, भरपूर असं चुरून घ्यायचं. कारलं स्वच्छ धुतलेलं असतं, त्यामुळे पुन्हा पाण्यात घालायची गरज नाही. आणि आता ते आपल्याला असंच मिठामधून चुरून काढायचं आहे आणि त्यामधलं असं पाणीसुद्धा वाया जात नाही, फक्त मीठ पाणी बाहेर पडतं. तर त्यामुळे त्याच्यामधली जीवनसत्व त्याच्यामध्येच राहतात, काहीही वाया जात नाही त्याच्यामधलं आणि कडूसुद्धा लागत नाही. तर आता पॅनमध्ये मी तेल घातलं आहे, तर त्या तेलामध्ये ही आपल्याला कारली घालायची आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी ही काढून पॅनमध्ये परतून घ्यायची. तर ह्यामध्ये मी अजिबात मसाले घालणार नाही आहे, कारण मी वेगळ्याच पद्धतीने बनवणार आहे. आणि ही karlyachi bhaji आपल्याला तेलावरच अशी परतून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून कांदा घालायचा आहे. तर ही बघा, आता जर असं मऊ झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालायचा बारीक चिरलेला. आलं लसूणची पेस्ट घातली, आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली मी. आणि आता तेल घालूया. त्यामध्ये तेल घातलं की अशी भाजी अशी लागत नाही कढईला.
तर ही बघा, तर त्यामध्ये आपल्याला दुसरं काहीही घालायचं नाही. कांदा आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट फक्त घातलेली आहे.
आणि मिठामधूनच चुरून काढलेले आहे.
त्यामुळे मीठसुद्धा घालायची गरज नाही आहे. त्यामुळे आपली भाजी तयार झालेली आहे. तर छान ही भाजी अजिबात कडू लागणार नाही, मुलं आवडीनं खातील. तर अशा प्रकारे ही आपली karlyachi bhaji तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची व्हिडिओ? तुम्हाला आवडली असेल आणि अजून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही Sharmila's Kitchenला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.